आणि आता विनंती करतो प्रकाश होळकर याला की ज्याची कविता आम्ही अनेक वर्ष म्हणत म्हणत मोठे झालो खरं तर खूपदा त्याची कविता त्याच्या अगोदर आम्हीच म्हणायचो, त्याच्यामुळे त्याला काय म्हणायचा हा प्रश्न पडायचा. पण उसा उसाच्या शेतातून आलेला हा कवी, कोरडा नक्षत्र नावाचा याचा कविता संग्रह जो पॉप्युलर प्रकाशननी खूप वीस पंचवीस वर्षापूर्वी काढला. आणि महानोनानंतर, नादो महानोनानंतर जी एक शेतकी कविता, मराठीची कविता आहे, शेतातली कविता, ती लिहिण्याचं ब-, सगळं काम आहे ते आमच्या प्रकाश होळकरनी केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या. खूप सगळे पुरस्कार त्याला मिळाले आहेत. चार पानांचा परिचय त्यांनी मला दिलेला आहे, तर तो मी काय म्हणणार नाही. फक्त एकच सांगतो की प्रकाश होळकर काय किंवा आमचा इंद्रजित भालेराव काय, यांच्यामुळे महानोर आणि विठ्ठल वाघ यांच्यानंतर जी ग्रामीण कविता आली, शेतातली कविता, ती ह्या मंडळींनी लिहिलेली आहे. आणि मी कधी कधी सर असं म्हणायचो याच्याबद्दल की महानोरांवर सुद्धा प्रकाश होळकरचा प्रभाव होता काही दिवस. <laughs> जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रकाश होळकर याचं.
मला वाटतं विक्रोळीमध्ये मी पहिल्यांदाच कविता वाचतोय, त्याच्यामुळे एक जुनी कविता म्हणतोय मी. अवकाळी नाही पण पावसाला लवकर सुरुवात झाली म्हणून माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ मला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला, एक कविता, छोटी कविता म्हणतो. माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ मला, माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ मला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला. माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ मला, माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ मला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला, माझा झुला तुला घे तुझा झुला मला, माझा झुला तुला घे तुझा झुला मला, वाऱ्यावर पसरला मखमलीचा शेला, वाऱ्यावर पसरला मखमलीचा शेला, माझा शेला तुला घे तुझा शेला मला, माझा शेला तुला घे तुझा शेला मला, माझे आभाळ तुला घे माझे आभाळ तुला घे माझे आभाळ तुला घे तुझे आभाळ तुला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला, आठवांच्या पारंबीला बांधू एक झुला. धन्यवाद.
सगळीकडे जगणं कठीण होत चालल्याच्या काळामधली कविता आहे, नवी कविता आहे. आता दिवसेंदिवस जगणं किती कठीण होत चाललंय, आता दिवसेंदिवस जगणं किती कठीण होत चाललं. देहाला भेरूड लागलं तरी नव्यानं उगवून येता येत नाही आणि दुःख मातीआड करून नव्यानं जगताही येत नाही. डोळ्यांदेखत शिवाराचा करपा होत जातो, डोळ्यांदेखत शिवाराचा करपा होत जातो. आला दिवस पाखळांची पखोळ घेऊन येतो. बांधा मेरावर उन्हाळ्या ओरडतात चिंचिन दुपारी, बांधा मेरावर उन्हाळ्या ओरडतात चिंचिन दुपारी, तरी मातीचं वेडपण सुटत नाही. मातीत जन्मून मातीत नांदणं, मातीत जन्मून मातीत नांदणं, देहावर सारे मातीचेच फोड, देहावर सारे मातीचेच फोड. धन्यवाद.